समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या उभा आहोत. टाईम काय झाला आता? घड्याळ नाही तुमच्या सर, टाईम काय झाला?
पकड एक मिनिट, पकडलं वर खाली वर. एक पाच एक सहा.
एक सहा. आपण स- सध्या करत आहे पूर्ण भरतीची पूर्ण प्रोसेस, कारण हे सर्व अग्निवीरची बॅच आहे ना, तर अग्निवीरची बॅच आहे, तर जे तुमची भरती होत असते ते आहे रात्री बाराच्या नंतर.
हो.
कधी?
बारा नंतर.
बारा नंतर. तर त्यामुळे आता सध्या त्यामुळे आपण किती वाजता आलो? एक वाजता. समजा आता आपण नंबरमध्ये लागलो आठ वाजता किंवा दहा वाजता लाईट जेवण करून, तर आपला नंबर येते एक वाजता, दोन वाजता किंवा तीन वाजता नंबर येऊ शकते आपला. तर त्याच्या हिशोबाने आपल्याला सध्या तुम्ही असं समजायचं की बा आता आपण भरतीलाच उभा आहे, आलं लक्षात? आपण त्याच्या हिशोबाने हा पूर्ण लाईव्ह डेमो घेत आहे, पण तो याच्यामुळे की बा तुम्हाला अनुभव वाढले पाहिजे. तर मला नाही वाटत बा दुसऱ्या कोणा अकॅडमी कोण कधी घेणं आणि काय करेन, आपलं काही घेणं देणं नाही, पण आपले पोरं बिलकुल परफेक्ट असले पाहिजे रात्रीसाठी. आता लोक म्हणतील आपल्या आनंद सरच्या हाताचा दंडा फोन की बा कुठं चालले बाबा दंडा, मला तो दंडा फोन हसायला आला, आलं लक्षात? पण तो दंडा होता कुत्र्यासाठी ना, काही हरकत नाही. तर सध्या जे नवीन पोरं आले, तुमचा टायमिंग जास्त आला तरी चालते, जे जे टॉपचे पोरं आहे तुम्हाला माहिती तुमचा टायमिंग कसा आहे, पण त्यामध्ये एनकरेज करायची गोष्ट, पण ग्राउंड कोणाच सोडायचं नाही, आलं लक्षात?
कंप्लीट करायचं कंप्लीट.
ग्राउंड कंप्लीट करायचं तुम्ही ना, पण तुमच्यासमोर हा हे एक मेन विषय हा असला पाहिजे की आज मी भरतीला उभा आहे, आलं लक्षात?
शक्यतो पहिले डोळे पुसून घ्या, झोपेचे डोळे उडवा.
कारण अस्सी रात्र रात्र राहील आणि त्याचं लाईटिंग जर नाही, बस सेम हंड्रेड पर्सेंट हे सिस्टम राहील तुमचं, आलं लक्षात? तर त्याच्या हिशोबाने तुम्हाला आज पूर्ण खेचायचं आहे सोळाशे मीटर. तयार आहे ना तुम्ही?
Yes sir.
ठीक आहे, आता आपण स्टार्ट करू. मी लाईटिंगची अरेंजमेंट करतो, नंतर स्टार्ट.